वळूयात पुढच्या बातमीकडे. हैदराबाद स्थगितीसाठी सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. सरकारच्या हैद्राबाद गॅझेट संदर्भात सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडली आणि यावेळेला ही याचिका फेटाळण्यात आली. मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा सल्लाही यावेळेला सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. तर हे हैदराबाद गॅझेटनुसार मराठा आरक्षणाचा जो जी आर काढलेला होता त्यावरती आणि त्या विरोधात याचिका दाखल करत सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करण्यात आलं होतं आणि त्यावरची आज सुनावणी झालेली आहे. या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयामध्ये याचिका सविस्तर दाखल करा अशा स्वरूपाचे आदेशच आता सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत. त्यामुळे अठरा नोव्हेंबरला सुनावणी होणार आहे आणि त्यावेळेला तुम्ही तुमचं मत मांडा असेही निर्देश कोर्टानं दिले.
सुप्रीम कोर्टानं जो दिलेला निर्णय आहे याचा आदर आम्ही सगळे मिळून करतो, परंतु हा निर्णय स्वीकारत असताना नाहक ओबीसी समाजामध्ये जो गैरसमज पसरवला जातोय की हैदराबाद गॅजेटियरमुळं कुठेतरी ओबीसी समाजावर अन्याय होणार आहे, ओबीसी समाजाचं आरक्षण कमी होणार आहे, तर याच्याशी कोणी आम्ही सहमत नाही. याची भूमिका स्पष्ट माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मांडलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी मांडलेली आहे. त्याच्यामुळं जरी हैदराबाद गॅजेटियर हे लागू झालेलं असलं, सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला त्याबद्दल समाधान नक्कीच व्यक्त करतो, परंतु त्याच्यामुळं कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही ही जबाबदारी महायुतीचं सरकार म्हणून नक्कीच आमची आहे.